हाय हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे नागपंचमी. सकाळी सकाळी मी लवकर उठलेले, आरवला स्कूलला जायचं होतं आणि मला दिंडे वगैरे पण करायचे होते नागपंचमीच्या दिवशी, म्हणजे नागोबाच्या उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी देवांना दिंडे करतात. तर आमच्याकडे तर करतात, गूळ वगैरे घालून छान पिठामध्ये मळून असे दिंडे करतात. तर मी सगळ्या देवांसाठी केलेले, कारण आरव शाळेत जायच्या आधीच मला ते देवाला दाखवायचे होते. तर मुलांनीच दाखवतात आमच्याकडे, म्हणून मी आरव स्कूलला जायच्या आधीच ते तयार केले छान असे. त्यामध्ये गूळ वगैरे टाकून छान असे मी दिंडे तयार केले आणि पाणी उकळत ठेवलं आणि त्यावरती एक चाळणी ठेवून त्यावरती ते दिंडे उकडायला ठेवले. एक 10 ते 15 मिनिटात ते छान असे उकडले आणि एका साईडला मी भात पण शिजत घातलेला दिंड्यांवरती ठेवायला. तर दिंडे भात त्याच्यावरती ते हळदी कुंकू वगैरे ठेवून सगळे देवांना ते दाखवतात. आणि जिथं आपण नागोबाला गेलेलो तिथे इथे 10-5 दिंडे ठेवतात. तर मी आरवकडे ते सगळं देणार होते, म्हणून मी पटपट आवरत होते आणि छान असे मी उकडायला ठेवले. मी 10 दिंडे केलेले आणि ते झाकून एक 10 ते 15 मिनटं ते ठेवून दिले मी. आणि एकीकडे भात पण शिजलेला, थोडाच केलेला दिंड्यांसाठी मी, कारण मला वेगळा स्वयंपाक करायचा होता. एकीकडे नाश्त्यासाठी मी छान असे कॉर्न उकडलेले मिठाचे. तर आरवचा डब्बा बॉटल भरायचे होतं, तर आरवचा डब्बा पण भरला मी. आरवच्या डब्याला केलेली मी छान अशी कुरडयाची भाजी, तर त्याला खूप आवडते कुरडयाची भाजी, म्हणून मी ते कुरडयाचीच भाजी केलेली त्याला. मग मी त्याचा डब्बा बॉटल भरली. डब्बा बॉटल भरेपर्यंत 7:15 वाजलेले. तर तोपर्यंत माझं सगळं आवरलेलं, दिंडे वगैरे मी उकडायला घातलेले आणि आरवच्या डब्याला मी शेवयाचा म्हणजेच कुरडयाचा भुगा केलेला, खूप छान लागतो, त्याला आवडतो. लावून देते म्हणजे तुला तिथं गेलं प्रॉब्लेम नको. आणि पाया पड, पाणी घाल, हे सगळं शेजवर ठेवायचा एकसारखं आणि पाया पडून घरी आपलं ताट घेऊन. नीट जा.
काय करते पिल्या तू?
उडून जाईन नाही, एक हाताने झाडा लावा ना.
कुणाला?
भैयाला.
कशाला?
उडून जाईन ना.
का कोण उडल, तू का पतंग?
हा, पतंग.
हा. हा.
पप्पा येऊन गेली माझी पतंग.
किती उंच गेली?
हे बघा ना.
वाव.
हे बघा ना ती.
हा, ते दाखव का पतंग?
ती बघ.
हा?
जाऊ झाली.
चल, चल बाबा, चल, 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 चल.
पप्पा, ही बघ इथं गुटली होती आमची पतंग. ही बघ तिथं.
हा.
चाला.
तर बाई दे, बाई दे, दे.
बुमा.
आपल्या बानी भुम भुम करते ना.
कोण आहे तू?
अरे जा.
हम्म.
मला सुटलं. ऐ पप्पा उडून जाईल पतंग आहे मला. दोन्ही हाताने डुलून डुले कसं उडून जाईल पतंग.
हा.
ती.
कधी?
मी.
कुठे होती तेव्हा काय करत होती तू?
असं झोपली होती मम्मीच्या हातावर.
हा.
हा, फुगे पण लावलेले होते आपण.
हा.
हा.
कुठं फुगे लावलेले होते?
तिथं त्या बेंचला.
कुठं बघितलं तू?
आपल्या मोबाईल मध्ये.
काय बोल?
खोटं नाही बोलत, शक्य नाही खोटं बोलत. ए ए कुठे आहे आपल्या मोबाईल मध्ये?
काय फुगे तुझे?
ए, माझी पतंग उंच गेली.
मला देते का पतंग?
हाताला.
हा?
हा.
बाहेर देते का?
आधी माझ्या होऊ दे ना. ए, माझी पतंग गेली उंच.
तर ठेवते ना.
ए, माझी पतंग उंच गेली. ए, ए.
अरे काय?
काय?
काय आहे?
पतंग.
आज काय नागपंचमी?
हा. खरं. भाव याला भाव.
हा.
मला सारखं बोलत राहतो. हा का मारत राहतो आपल्या आजीला, त्रास देत राहतो आपल्या. एक पतंग उंच गेली माझी.
गेलती काय बाबा?
सुट्टी होती आज.
कशाची?
मला खायची मॅडम फोन करून पाहिलं मम्मीने, सुट्टी म्हणली मॅडम माझी.
आज नागपंचमी होती ना माझ्या?
नागपंचमी उद्या आहे बाई, आजच पतंग उडवते.
हा.
नागपंचमी नाही आता, काव काव दादा आणले.
काव दादा आले ते?
हॅलो, उद्या नागपंचमी.
कोणाचे काव दादा आले?
आपले.
नाही, देते काय आता? उडवायला देते काय ना?
नाही थोडे.
देवाला जाण्यासाठी रेडी झाली आहे मी छान अशी. मेकअप झालाय माझा छान. कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. अशी साडी घातली आहे मी आणि ताट पण तयार केले मी देवाला जायला. देवाला जायला लाह्याच असतात, हळदी कुंकू आणि ताटामध्ये लाह्या घेतल्या मी. लाह्या थोड्या कॅरी बॅगमध्ये घेतल्यात, वाऱ्याने उडून जाऊ नये म्हणून. तुम्हाला दाखवते मी. हे असं लाया घेतल्यात, हळदी कुंकाचं पंचपाळ घेतले ताटामध्ये आणि देवासाठी नैवेद्य घेतलेत. चला आता आपण देवाला पण दाखवते मी आम्ही सगळ्या बायका कुठं जमतो ते. आमच्या रानातील म्हसोबा आहे, तिथं छान असं मंदिर आहे. मंदिरा समोरच आम्ही सगळ्या बायका जमतो, फुगडी वगैरे खेळतो. तर चला मी तुम्हाला नेते माझ्याबरोबर. चला आराध्यान मी निघाले, बाकीच्या बायका पण येत आहेत. तिथे गेल्यानंतर मंदिरापाशी सगळ्या बायका जमा होतात. आता घरनं तर मी एकटीच निघली आहे. चल पटपट
कोणत्या मोठं बाळ आले?
आपल्या रानातल्या म्हसोबाला जायचं. आराध्या हो ते घरनं येतात त्या.
ती बाळ कुठून आहे?
चल त्या त्यांच्या रोडने येते, आपण आपल्या रोडने जायचं. अशी झाली छान, वाढली कुठं वाढली कुठं बारीक राहिली. इकडं एका साईडनी या लागण लागण काय माहिती कोणाचं आहे.
कोणाचं आहे?
शूज घातलाय ना? भैया येईल बाळा मागणं आपल्या. चल लय वारं सुटलंय. चल बाळा पटपट. भैया भैया नाही बाळा, मुलींचा सण असतो त्यामुळे तो नको म्हणतो यायला. तो म्हणतो मी येईल सायकलवर नाही तर गाडीवर येईल बाळा. चल चल लवकर. भैया यायचा राहिलाय त्याच्यामुळे ती अशी फुगती. घराच्या जवळच हा म्हसोबाचं मंदिर आहे. तर त्या म्हसोबाच्या मंदिरातच आम्ही सगळेजण बायका जमा होत असतो. तर मी तिथं पोचलोत आम्ही आणि तिथं पोचल्या पोचल्या मी सगळ्यात प्रथम त्यांना सगळ्यांना देवाला नैवेद्य नेलेले मी. तर सगळे नैवेद्य मी दाखवून घेतले छान असे. देवाची पूजा केली म्हसोबाची आणि सगळे लाया वगैरे त्या देवाला ठेवल्या, नैवेद्य सगळे शेजारी मांडलेले देवी वगैरे सगळ्याची मी पूजा केली आणि फोटो पण काढले. तर छान अशी पूजा पण झाली देवाची आणि सगळे जे शेजारी सगळ्या देवांना नैवेद्य ठेवले, फोटो काढले.
त्याच नादात माझ्याकडचा कॅमेरा ऑन झाला.
त्या म्हसोबापाशी काय म्हसोबाला आणि सगळे शेजारी छोटे छोटे देव मांडलेले असतात, त्या सगळ्या देवांना नैवेद्य ठेवावे लागतात. मी 10-15 नैवेद्य नेलेले. तर म्हसोबाच्या शेजारीच एक देवीचं पण मंदिर आहे छोटं. त्या देवीला पण छान असं मी नैवेद्य वगैरे ठेवले, हळदी कुंकू लावून.
आता तिथली वर एक लावली, खाली एक, नेमकं कुठं लावायचं? सही सही बांधल्या दारात नाही.
सई सई
हा? वाऱ्यानं जातोय का?
थांब बाई.
पिशवी आणायची ना अशी. नाही म्हणलं आता परत त्या वेळेस आता. येताना आणला असेल एक झाकून एक जागी. हा. हा. नाही, तिला गेल तर रुमाला खाली. तुझं मी असंच आणलं होतं, पदर टाकला होता. हा.
मी कुठला आला देव मी देव
हा बस बस बस.
आला का तुमची?
कुठला आला?
बघ निवड छान देव बाप्पाचा.
दादाला
ते कोणाच्या देवा उभा राहिलेलं पण
आमचंच आहे.
तिथं संक्रांतीला बऱ्याच येतात बायका तिथं
अण्णांच्या बरोबर रोज येताना
होय
ह्याला देवा मंदिरात, पण पंचमीला येतच नाही देव कुणी बघत.
होय.
दादा
बाळासाहेब
दादाला
ह्याला मध्ये त्या सक्रातीला मलाच म्हणतो ना देवीला जायला लागेल चला तिथं.
हं.
पंचमीला मला म्हणतं कुठं चार बाया गावल्या तरी भात.
हा मग काय तर.
खायचंय का?
सगळ्यांनी मीठ खाल्लं.
दादाला ओके, तर बसू आता.
बघ तू कसं आणते ते.
हो का, तर त्यात सांगत ती काढते, त्यात टाकले म्हणून कसं लाग.
तिने काढलं त्याच्यात सांडून दे.
सगळ्यांना वाण देऊन झाल्यानंतर छान असं आम्ही फुगडी खेळतो. त्यात माझ्या छोट्या नंदुबाई आहेत, त्यांच्याबरोबर छान अशी मी फुगडी खेळले. तर सगळ्या बायका म्हणत होत्या की कड्याने थोडंसं बसायला मांडलेलं धडकतान वगैरे. तर मध्येच एक कुत्रं आलं, ज्या ताईंचं होतं ते, तर त्यांना कुत्र्याला वाटलं की त्याला काहीतरी करते म्हणून, तर ते कुत्रं लगेच फुगडी खेळता खेळता मध्ये आलं. नंतर मी सासूबाईंबरोबर फुगडी खेळले. छान आम्ही एन्जॉय केला सगळ्यांनी मिळून. आणि फुगडी खेळायला पण मला खूप आवडतं. सणादिवशी कसं वेगळंच छान वाटतं जरा. फुगडी वगैरे प्रत्येक सणाला वेगवेगळं असतं. ह्या सणाला आमच्याकडे झोका वगैरे खेळतात. सगळ्या बायकांना छान असा वाण देऊन झाला तर आमच्याकडे सैसे वाण घ्या आणि दादाचं नाव सांगून द्या असं म्हणतात. तर छान असं आम्ही 6-7 जणीच होतो, त्यांच्याबरोबर छान असा आमचा सण साजरा झाला आणि आम्ही घरी निघालो. घरी आल्यानंतर गेट लावलेलं होतं, तर आराध्या पुढे येऊनच गेटवरती उभा राहिलेली, डायरेक्ट वरती चढली.
चढली.
तिला वाटलं तर वरनं जावं म्हणून, तर तिला मी खवळत होते की वर का चढले म्हणून. तर अशी चुरूचुरू बोलत असते आराध्या. व्यवस्थित उतर, हात धरून उतरती. हा होता आजचा नागपंचमी स्पेशल व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.